हा, तू माईकवर बोल. पण आपण आता आंदोलन त्यांच्या वतीने आणि त्यांच्या परवानगी सोडत आहे असं जाहीर करतो. आपण खाली बसून घ्या ना, खाली बसून घ्या. एकच मिनिट, अजून संपलेलं नाही साहेब, ते बोलणार आहे पप्पू पण. हा, पप्पू सुद्धा बोलणार आहे. आपण बोलू नाही बाकीच्यांनी.
हॅलो. भगवान बाबा की, भगवान बाबा की, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
खालून घ्या ना, मधून घ्या ना, मधून घ्या ना. ते वर पाईप येतोय, खालून घ्या ना.
वेळेमध्ये जर हा निर्णय झाला नाही झाला तर आपण पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. एकदा पालकमंत्र्यावर विश्वास ठेवून बघूया. एकदा सावे साहेब बोलले, एकदा धनंजय मुंडे साहेब बोलले, या तिन्ही व्यक्तीवर आपण विश्वास ठेवून आज आपण हा आमरण उपोषण स्थगित केलेलं आहे. आणि उद्याचा चक्का बंद, राज्यभराचे चक्का जाम.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित गीते. गेले एक दोन शब्द मी बोलणार आहे. गेले अकरा दिवस झाले इथे उपोषण सुरू आहे. भरपूर नेते मंडळी आले, आपले मत मांडले गेले, पण मला सर्वात स्पेशल धन्यवाद करायचा आहे तो या पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांचा आणि या वडगाव गावकऱ्यांचा, कारण की त्यांनी गेले अकरा दिवस झाले इथं खूप काही सहकार्य केलं आणि एकदम सर्वांनी एक कुटुंबासारखं या उपोषणाला धरलं आणि सहकार्य केलं. त्याबद्दल मी थाटे वडगाव या ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानतो.